सत्तर वर्षाच्या बेवारस वृद्धाच्या मृतदेहावर मंदरूपच्या मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळीगावच्या शिवारात सापडलेल्या सत्तर वर्षे वयाच्या अज्ञात उर्धाच्या मृतदेहावर मंदरूप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले मंद्रुक पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या बेवारस मृतदेहावर येथील उस्मान नदाफ व त्यांचे सहकारी मित्र नेहमीच सामाजिक जाणवेतून अंत्यसंस्कार करतात टाकळी गावचे शिवारातील बोदलप्पा मदगौंडा दिवटे यांच्या शेतात एकोणतीस मार्च रोजी चार वाजता अज्ञात अज्ञातवृद्धाचा मृतदेह आढळला होता सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार आणि ग्रेड पी एस आय संदीप काशीद यांनी पंचनामा केला तेव्हा हा उर्द इसम मयत अवस्थेत उताणे स्थितीत पडलेला आढळला त्याची अंगातील शर्ट व धोतर याची झडती घेतली असता मात्र ओळख पटविणारा एकही पुरावा आढळून आला नव्हता त्यामुळे याची मंदरू पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली मंद्रुप पोलिसांनी सदर मैताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला परंतु उष्माघात व भूकबळीने मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही त्यामुळे आज पाचव्या दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला मंद्रुकच्या ग्रामीण रुग्णालयातील शवग्रहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रा अशोक राठोड पोलीस शिपाई संदीप काळे विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत बाहेर काढला मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाब आसिफ शेख सैफान नदाब आरिफ नदाब यांनी ते बांधली त्यांना अनिल टेळे सिद्धाराम कुंभार मल्लिकार्जुन जोडमोटे पत्रकार अमोक्षिद लांडगे बबलू शेख शिवराज मुगळे यांनी मदत केली त्यानंतर मंद्रुप निंबरगी रस्त्यावर आला स्मशानभूमीत हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले उस्मान मित्रपरिवारांनी तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केले मुस्लिम तरुणांनी सामाजिक जाणवेतून केलेल्या या कामाचे कौतुक होत आहे नमस्कार दिनांक एकोणतीस मार्च रोजी टाकळी शिवारात एक सत्तर वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता त्यानंतर आज तीन चार दिवसानंतर उस्मान नदाब व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर त्यांच्या पद्धतीने हिंदू रीती पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला या अगोदरसुद्धा उस्मान नदाब मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच ते दोन ते तीन बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहता सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे परंतु या ठिकाणी उस्मान नदाब व मित्रपरिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते ते मृतदेह हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही पण एका मूर्तदेहावर त्या त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच अंत्यस पुढाकार घेऊन अंत्यसंस्कार करतात त्याबद्दल या त्या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान नदाब परिवाराला संपर्क करा